Hey hi everyone, welcome to Sarika's recipe. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत अतिशय आरोग्यदायी आणि हेल्दी अशी ज्यूस रेसिपी शेअर करणार आहे. ह्या ज्यूसचे फायदे खूप सारे फायदे आहेत. तुम्ही जर याचे फायदे ऐकला तर आश्चर्यचकित व्हाल. मग चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी काय साहित्य लागतं ते बघूयात. तर बघा, इथे मी 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, 4 आवळे घेतले आहेत, 2 डाळिंब घेतले आहेत, 2 गाजर घेतले आहेत आणि 1 मोठ्या साईजचं बीट घेतले आहे. आता ही सर्व फळं आपल्याला धुवून बारीक चिरून घ्यायचे आहे. तर आता आपल्याला आवळे कट करायचे. ते आवळे आपल्याला त्यातलं बी काढून टाकायचं आहे आणि वरचा भाग पूर्णतः घ्यायचा आहे. तर आवळ्याचे फायदे तुम्हा सर्वांना माहीत आहे. बघा, अवेळी जर केस गळत असतील, सफेद होत असतील तर केस आपले गळती थांबायला देखील मदत होते आणि केस पांढरे देखील लवकर होत नाही. आपल्या बॉडीवरती जर कुठे सूज असेल ती देखील ह्याने कमी होते. भरपूर फायदे आहे याचे. आता गाजरामध्ये बघा कॅरेटीन असतं, त्यामुळे काय होतं आपल्या चेहऱ्यावरती स्किनवरती छान अशी चमक येते. ह्या गाजरामध्ये जे कॅरेटीन असतं ते आपल्या स्किनसाठी खूप लाभदायक असतं. आता या सीझनमध्ये हे असेच गाजर भेटतात. जर लालवाला जर गाजर भेटलं तर ते यापेक्षा पण छान असतं, ते घ्या. आता ते नसल्यामुळे मी हे गाजर घेतले. तर हे गाजर आपल्या स्किन हेअरसाठी खूप छान असतं. आणि बीटचे जर फायदे तेही तुम्हाला माहीत आहे. आपले बीट हे रक्तवाढीसाठी खूप लाभदायी ठरले जाते. आता हे सर्व आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे, याचा छिलके काढून. हा ज्यूस जर तुम्ही 3 महिने प्याल तर तुमच्या स्किन आणि हेअरमध्ये खूप इम्प्रूव्हमेंट होते. अगदी चेहऱ्यावरती खूप छान असा ग्लो येतो. जेव्हा आवळ्याचा सीझन येतो त्यावेळी मी हा ज्यूस नियमित पिते. म्हणजे अगदी माझा एक्सपिरियन्स आहे, मी हा ज्यूस नियमित घेते, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की कॉन्फिडेंटली सांगते की चेहऱ्यावरती छान ग्लो येतो, हेअरमध्ये पण छान अशी इम्प्रूव्हमेंट होते, केस गळती थांबते आणि केस देखील आपले सफेद होत नाही. मी गेले 4 महिन्यापासून हा ज्यूस घेते आहे आणि मला ते खूप फायदे झाले, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत ही रेसिपी नक्की शेअर करूयात. तर आता त्यानंतर डाळिंब आपल्याला चांगलं स्वच्छ करून त्याच्यातल्या बिया आहेत त्या देखील आपल्याला साईडला काढून घ्यायच्या आहेत. आता आलं, आता आल्याचे देखील तुम्हाला सर्वांना सगळ्यांना फायदे माहीत आहे. आलं आपल्याला वेट लॉससाठी मदत करतं. आल्याने म्हणतात वजन कमी होतं आणि या सगळ्यांची चव एक बॅलन्स होते आल्यामुळे. आता बघा, सगळेच साहित्य आपलं चिरून झालं आहे. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये अर्धा लिटर पाणी टाकायचं आणि अर्धा लिटर पाणी टाकून याला आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता पातेल्यामध्ये एक चाळणी ठेवायची आणि हा बारीक केलेला मिक्सरमध्ये बारीक केलेला ज्यूस यामध्ये गाळून घ्यायचा आहे. आणि हे जो उरलेला जो चोथा आहे त्यातनं आपल्याला रस असं चमच्याने दाबून दाबून साईडला काढून घ्यायचा आहे. बघा, हे पूर्ण सुक्कं झालं आहे. तर आपलं तयार आहे आपला ज्यूस, हेल्दी ज्यूस. तर आता मी याला ग्लासमध्ये काढून घेते आहे.
मी तर हा ज्यूस रोजच ट्राय करते फ्रेंड्स, तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल आणि तुमच्या हेअर स्किनमध्ये नक्कीच ग्रोथ होईल आणि नक्कीच तुम्हाला देखील फरक पडेल. जेंट्स लेडीज कोणी हा ज्यूस पिऊ शकतं. ह्या ज्यूसचे खूप सारे फायदे आहे. हवं तर तुम्ही गुगलवरती सर्च करून बघा, तुम्हाला याबद्दलची खूप सारी माहिती मिळेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर भेटूयात असेच एक नवीन रेसिपीसोबत.